असं बोलायचं तर दुसरंच बोलते.
तुम्हाला तर माहित आहे मी हायस्कूलची टीचर आहे, शिक्षिका आहे म्हणून.
हो, हायस्कूल मास्तरी नाही.
माहित आहे ना? आहे का नाही मास्तरी?
हो.
आहे ना मास्तरी?
अरे हो ना.
अहो आमची प्रिन्सिपल नाही का, प्रिन्सिपल साहेबांचं नाही का आज वाढदिवस आहे.
हा. कायचा?
अगं प्रिन्सिपल, आता कसं सांगू यांना,
कायचा हाड दिवस म्हणते?
हेडमास्टर साहेब नाही का आमचे शाळेचे, त्यांचा वाढदिवस आहे, म्हणजे जन्मदिवस.
कोणता? कोणाचा बेड मास्तर?
काय येडं का खुडं बाई माणूस.
हा.
अहो शाळेचा हेडमास्टर नाही का?
हेड मोठा गुरुजी, मोठा गुरुजी,
हट्ट बाई, आता प्रिन्सिपल वरून हेडमास्टर वर आली तरी नाही समजलं माझ्या नवऱ्याले.
मोठा गुरुजी.
हा अहो त्यांचा जन्मदिवस आहे आज, तर त्या जन्मदिवसाच्या निमित्तानं
तो मोठा गुरुजी आज जन्मला.
अहो आज नाही जन्मला, अहो या दिवशी जन्मला.
हा, कवा काल?
मी काय पागल वगैरे झाले का? जन्मदिवस म्हणजे नाही समजत तुम्हाला? काय माणूस आहे बाई खरंच. अहो आजचा दिवस, आजचा दिवस म्हणजे या तारखेला जन्मले म्हटली मी.
हा, या तारखेला जन्मला.
हा, तर त्याच्या निमित्तानं मस्त मोठी पार्टी आहे.
हा, हा, कायची पार्टी आहे?
आमचे शिक्षक लोक आहेत त्याच्यामध्ये नाही का, त्या साहेबांना आम्हाला आमंत्रण दिलंय पार्टी.
हा, आमंत्रण.
हो
काय आमंत्रण?
अहो पार्टी आहे म्हटलं, पार्टी.
पार्टी कायची? पार्टी काय? हे पार्टी गिट्टी सप्पा जाऊ दे.
जाऊ दे
त्या पार्टीशी मला काही करायचं नाही रे बाबा.
बाप्पा,
हे नोकरी माया काही कामाची नाही. हे नोकरी आजच्या आज सोड.
नोकरी सोडू?
हा, आजच्या आज हे नोकरी मला पाहिजेच नाही. त्या वावरामध्ये जाऊन मी काबाड कष्ट करतो आणि हे शौकीन शौकीन हा होटाले पाली, हातात पायात चप्पल, चांगली गोल साडी टाकून शिड्या त्या शाळेमध्ये जातात. किती पैसा आणलीस?
किती पैसा म्हणजे
नाही, किती पैसे आणलीस तुला आतापर्यंत?
काही हाड आहे का नाही बा तुमच्या तोंडाला? काही ना काही बोलून राहिले.
हा
तुम्हाला तर चांगलं नाही ठाऊक आहे म्हणून.
हा,
अहो आमच्या शाळेची अजून ग्रँड आली नाही आहे म्हणून अजून पगार झाला नाही आमचा.
का का
अहो ग्रँड नाही का?
कायचा बँड हो?
अहो ग्रँड म्हणजे आमच्या शाळेला अजून सरकारी मान्यता मिळायची आहे, त्याच्यामुळे आम्हाला पैसा अजून पगार झाला नाही आमचा.
सरकारी मान्यता.
कारभारी अहो एक वेळ का ग्रँड म्हणजे मान्यता का आली?
आ आ आ
अहो 8 वर्ष झाले माझ्या ड्युटीला त्या शाळेमध्ये करून राहिली.
हो,
अहो मोजून जवळपास 25-30 लाख रुपये एका गणीला भेटतील का हो?
एका गणीले? अरे बापरे.
नाहीतर काय. अहो एका वेळेस मग तो पैसा चमचम पैसा.
आ, मग मापाशी देतो ठेवाले.
अहो एक मजली बिल्डिंग आहे चांगली, 2-3 मजली करून टाकाले होते.
अरे माई बायको.
आहे का नाही कारभारी?
आ आ
जाऊ द्या ना मला. अहो मला माहित आहे का, इकडे या सांगते मी, असे लडबडू नका.
आ आ
आता मोठे साहेब आहेत, तर साहेबाची गोष्ट ऐका लागते.
आ
साहेबाची गोष्ट ऐकली ना तर अजून मोठी पोस्ट करते ते, अजून पगार वाढेल का हो माझा?
आ आता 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 किती पगाराची आला?
का? आता आता कुठं पगार आहे आता ग्रँडवर येईल तेव्हा पगार चालू होईल.
मग पगार कसा वाढला तुझ्यावाला?
जवळ जवळ राहीन मी तर अजून वाढेल पगार.
आता आता पगारच नाही आणि आता कवा पगार वाढत?
हा, आता नाही आहे. अहो जेव्हा पगार होईल त्याच्यापेक्षा दुप्पट नाही होईल का पोस्ट वाढेल ना.
असं असं होईल तेव्हा.
हा, काय म्हणते मी, ऐका माझी गोष्ट.
हा का आवाज आहे कोकिळाच्या वाणी.
अहो हे कारभारी, सुटली थंडी गुलाबी,
हा सुटर आणून टाकाले
नैन माझे शराबी.
बाबा. अरे बाबा रे.
सुटली थंडी गुलाबी, नैन माझे शराबी, आली मी नव्हती तिला. राया तुम्हासाठी, सख्या तुम्हासाठी.
हा
अहो हे कारभारी, जाऊ द्या ना मला.
ते अशी कालो केलो नको.
राया तुम्हासाठी उघडला प्रीतीचा रंग महाल. राया तुम्हासाठी, सख्या तुम्हासाठी, राया तुम्हासाठी उघडला प्रीतीचा रंग महाल. गुलाबी नैन माझे शराबी, गुलाबी नैन माझे शराबी, आहे मी कीर्तीचे नाव. राया तुम्हासाठी, सख्या तुम्हासाठी, राया तुम्हासाठी उघडला उघडला प्रीतीचा दार. राया तुम्हासाठी, सख्या तुम्हासाठी, सख्या तुम्हासाठी उघडला उघडला प्रीतीचा दार. सुटली थंडी गुलाबी, नैन माझे शराबी, सुटली थंडी गुलाबी, नैन माझे शराबी, आले मी नव्हती तिला. राया तुम्हासाठी, सख्या तुम्हासाठी, राया तुम्हासाठी उघडला प्रीतीचा रंग महाल.
अबे
राया तुम्हासाठी, सख्या तुम्हासाठी, राया तुम्हासाठी उघडला ज्वानीचा रंग महाल. गुलाबी नैन माझे गुलाबी माझी खराबी आहे मी मावशी तुला, राया तुम्हासाठी सख्या तुम्हासाठी, राया तुम्हासाठी उघडा झाल्या तुम्हासाठी सख्या तुम्हासाठी, राया तुम्हासाठी उघडला उघडला ठेवीचा. कितीच लवीन ना भाऊ, तरी भुजला पापड नाही म्हणे मॅन नवरे छान, काही फायदा नाही. अडाणी लोक सुधरतच नाही.
हा तू नाचते तर मी नाचू.
कारभारी अहो प्रेमाचे शब्द बोलून राहिले मी, प्रेम करायचं बायकोवर.
कायचा पीरम होत, कायचा पीरम होत. जा जा लवकर जो.
जाऊ ना मी जाते.
हा हा
आणि तुम्ही एक काम करा, आज मला यायला उशीर होईल, आज घरी तुम्ही स्वयंपाक वगैरे बनवून घ्याल सायंकाळचा.
हा हा मी स्वयंपाक करू?
हो तुम्ही बनवायचं.
अहो तर मला स्वयंपाक नाही करता येत.
का गोष्टी करता वा तुम्ही?
हा
हा भाजी पोळीना चटणी नाही खाता येत बनव? एक दिवस खाल्लं तर काय होते, रोज रोज तर चांगली वाढते ना मी तुम्हाला.
पोळी आता पोळीने चटणी काढून दिसत.
मी पार्टीमध्ये जेवून येईन, तुम्ही स्वयंपाक बनवून टाकाल.
बाबा तू पार्टीत जेवून येशील आणि मी घरी स्वयंपाक करू.
हो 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 लवकर चला लवकर.
हो जातो.
अरे माझी वहिनी येणार होती, पण वहिनी रस्त्यात दिसून नाही राहिली. होऊ शकते कदाचित माझी वहिनी माझ्या अगोदर निघून गेली असेल. चला पार्टी चालू झाली असेल, आपण बी लवकर पार्टीमध्ये गेलं पाहिजे. अरे जाने वाले, अरे जाने वाले जरा होशियार यहाँ के, हम है होशियार यहाँ के, हम है राजकुमार।
ग्रामपंचायत उमरी, ग्रामपंचायत उमरी कडून 251 रुपयाची भेट मिळाली आहे. ग्रामपंचायत उमरी कडून 251 रुपयाची भेट मिळाली आहे. पार्टीकडून सदस्य प्रणाम, लाख लाख धन्यवाद.
स्टेजच्या मागे 1-1.5 वर्षाचा मुलगा आहे, कोणाचा असेल त्याने घेऊन जावं.
चाल बाई, काही मस्त पार्टी झाली, किती मानवाईक लोक होते. आता पार्टी तर चांगलीच झाली, पण आता मी कशाला सत्य सांगेन? मी काहीतरी जाऊन जाऊबाईले काहीतरी बनव बुनव करून सांगते आणि थोडस नाटक करते, थोडस नाटक करते. आणि मग माझी जाऊबाई का म्हणते तर पाहूनच घेते बाई. जाते जाऊबाईकडे आणि त्यांना नाही का मस्त सांगते पटोपट. आली बाई घरी, आवाज देते बाई, ताईला आवाज देते माझ्या मोठ्या जाऊबाईंना. बॅग ठेवून काय करून काय काय माहित काय करून आले तर. ताई, ताई ग, ताई ग, माझे बहीण, माझे ताई, ताई ग.
टीना, अगे टीना, तू अशी काऊन करून राहिली कुठल्यासारखी?
जाऊबाई,
काय झालं? एवढी थकल्यासारखी दिसून राहिली. चांगली पार्टीत खायला गेली होती ना मग? अरे शारेड्या पिढीला देऊन राहिली अंगाला. काय झालं?
काय सांगू जाऊबाई, काय झालं म्हणता?
अहो पण झालं काय? हा
जाऊबाई काय मज्जा त्या पार्टीमध्ये जाऊबाई, काय सांगू तुम्हाला,
मजा सांग सांग, काय मजा केलीस सांग.
खरंच इतकी मज्जा आली.
अहो सांग.
मी एवढ्या जीवनामध्ये अशी पार्टी पाहिलीच नाही जाऊबाई,
एवढी पार्टी पाहिली नाही म्हणजे आपण घडलं काय असं?
पाहिलीच नाही.
बाबा वहिनी तुम्ही आल्या?
हो आली मी.
मी तुमची वाटत पाहत बसलो.
हो का,
हो का? बरं, पार्टीत मजा आली ना?
मज्जा आली, मज्जा आली.
मस्त मजा आली.
बापूजी तुम्ही थोडीशी साईडला राहा, मला सांगू द्या, ठीक आहे ना?
हो हो, मी साईडला राहतो ना.
जाऊबाई
जाऊ बाई, जाऊ बाई, डोकं फिरवत आहे माझं.
खरंच?
हो
अहो ते मज्जा तुम्हाला सांगीन ना, तुम्ही तरी म्हणाल की मला काऊन नाही नेली म्हणून, अशी मज्जा होती त्या पार्टीमध्ये.
मग का नेली नाही तर मला?
जाऊबाई त्या पार्टीमध्ये का मोठे मोठे लोक, का त्या मस्त जवान जवान पोरी न जवान जवान पोर, हो, आणि मस्त का कपडे लावले होते जाऊबाई, हे एवढे एवढे कपडे.
हा मोठे मोठे लोक, जवान जवान पोरं. छी छी बाई, नको सांगूस का बाई, एवढले कपडे.
आपल्याला का करायचंय ते लोक, आपण ऐकून तर घ्या तिथली मजा.
हो बाई, हा
अन त्या पार्टीमध्ये मस्त मोठा डीजे लागला होता, डीजे.
मस्त डोजे.
कसला डोजे?
डोजे नाही, डीजे नाही का?
डीजे हा म्हणजे डाचूक डुचूक डाचूक डुचूक
हा, का म्हणाल्या?
भोंगा.
भोंगा नाही जी, तो डी,
हा पोंगा. हा तो डाचूक डुचूक डाचूक
हा तो डीजे लागला होता.
असं.
ओन का सांगू तुम्हाला जाऊ बाई, ओन का पोर नाचत अन का पोरी नाचत.
सांग सांग. अगं बाई हो तर मग
हो मस्त नाचत जी बापा. त्याचा नाचा पाहून, त्याचा नाचा पाहून नाही का असता माझं मन खलबलला ना, अशी मी नाचायला लागली.
हा हो ग बाई, तू बी नाचली आता ग बाई.
हो मस्त मस्त नाचायला लागली.
कशी वा कसे लागले होते नवीन नवीन गाणी.
अन गाणे कसे लागले होते, असे नवीन नवीन गाणे. हो ही झुमका वाली पोर कशी नदीच्या तडीले असे मजा ये जी, मस्त नाचो मी.
शांताबाई अशी अशी का बाई, अशी कमर करू करू हलवली तू.
हो आणि एक मजा तर सांगूच नका तुम्हाला.
कशी वा सांग सांग.
सांगू? आमच्या शाळेचे नाही का हेडमास्तर प्रिन्सिपल नाही का,
हो ते मोठी शाळा म्हणतात ते वाली.
काय सांगू तुम्हाला गंमत त्यांची.
सांग गंमत सांग.
प्रिन्सिपल साहेब नाही का मस्त नाचत आणि नाही का राव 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 नाही का माझ्याकडेच पाहिजे.
हो हो अगे बाई लय आवडले शिरत आले.
हो काय सांगू जाऊ बाई, असे पायत तर पाय, पायत तर पायत का सांगू, असे माझे हात धरून असं खिचत.
हो अगं बाई माझा बी जीव होतोय थोडा थोडा.
अहो दिसाली मस्त गोरा गोमटा असा हँडसम आहे.
अगं बाई माझा बी जीव चाललाय.
एवढाच नाही तर नाचता नाचता नाही का, नाचता नाचता नाही का प्रिन्सिपल साहेबांना माझा मस्त मुक्का घेतला.
हो तुझा मुका घेतला.
असा चुम्मा घेतला. आता काय करू म्हणाली मी, मी मस्त खुशीमध्ये होती.
हो
आता प्रिन्सिपल साहेबांना समजाव समजाव करासाठी, आता थोडस नाही का जी जवळ करासाठी, प्रिन्सिपल साहेबाला जवळ करायचे, ते मला मुका दिले.
हो हो हो
मी काय वाट पाहते, मी त्याचा एक मुका घेतली.
हा किती बेश्रम आहे पोरगी बाई. त्याने बी मुका भेटला आणि बी मुका भेटला म्हणते. हे तिने तुला काही लाज शरम आहे की नाही बा?
हा
सगळे खानदाना सगळे इसरत गेली. त्या मास्तरने तुझा मुका दिलीस नाही, त्याचा बी मुका घेतलीस तू.
तसं नाही जाऊ बाई, डीजे मध्ये तसं नाचा लागते.
तर मग
आता तुम्ही जास्त शिकले नाही, तुम्ही कधी पार्टीत गेल्या का?
मुका
मग तुम्हाला समजल का?
नाही गेली बाई मी. हो हो असा मुका घ्यावा लागते, मुका द्यायला लागते.
तसाच करा लागते पार्टीमध्ये. नाही अहो मस्त नाही का, मस्त मी मुक्का घेतली जोराचा.